Hey guys, welcome back to our new vlog. तर आमची सकाळ झालेली आहे. कालचा vlog तुम्ही बघितला, काल श्रीचा बर्थडे होता. आणि हा बघा, हा बघा आज लवकर उठलेला आहे आमच्या गोंडूला. सो आम्ही पण लवकर उठलो आणि मस्त आमचा टाइमपास चालू आहे, कारण की घरात थोडा पसारा होता. काल बर्थडे होता म्हटलं सगळं डेकोरेशन वगैरे सगळं आवरायचं होतं आम्हाला आणि सगळं आमचं सेटअप चेंज केलेला आहे. सो म्हटलं चला लवकर उठून सगळी कामं आटपूयात आणि हा पण लवकर उठलेला आहे. सो कालचा vlog तुम्ही बघितला, आम्ही मस्त घरातच सेलिब्रेट केला शिव शिवचा बर्थडे. सो प्लॅनिंग आमचं खूप मोठं, आम्ही खूप मोठं असं स्वप्न रंगवलेलं बर्थडेचा की आम्ही खूप छान बर्थडे करू. म्हणजे सगळं बेबी व्हायच्या आधीच आम्ही सगळे प्लॅनिंग केले, त्याचे फंक्शन कोणते कोणते कसे कसे करायचे ते. सो बर्थडेचं पण आमचं प्लॅनिंग ठरलेलं होतं, पण काय झालं प्रॉब्लेम, गणपती त्याच टायमामध्ये होते आणि पाऊस पण त्याच्यामध्ये होता. सो त्याच्यामुळे कसं करायचं काही कळत नव्हतं. पूर्ण आम्ही हँग झालेलो. बर्थडे आम्हाला खूप मोठा करायचा होता, पण ठीक आहे म्हटलं पुढल्या वर्षी किंवा मग पाचव्या बर्थडेला वगैरे बघूयात आपण. सो आता मग काय करायचं काय करायचं त्या टायमावर आमचा हा हर्षल कुणाल म्हटलं चला आपण पहिला बर्थडे तर केला पाहिजे. सो घरात
म्हणून म्हणून हा छोटासा आम्ही हा इकडे बर्थडे रूमवरच आम्ही सेलिब्रेट केला. आम्हाला घरी करायचा होता मस्त ओपन स्पेस मध्ये, समोर स्टेज टाकून एकदम खुला आसमान मध्ये, पण पावसाचा काय भरोसा नाही, पाऊस कधी पण पडेल, सगळं मेहनत पाण्यामध्ये गेली असती.
<laughs>
त्याच्यामुळे आम्ही काय तो तसा बर्थडे साजरा केला नाही. आम्ही इकडे छोटासा बर्थडे केला.
आणि त्यात पण असं म्हणजे होतं की काय <laughs> सो जाऊ दे चल, झाला तो पण छान बर्थडे झालेला आहे आमचा.
काय
आम्हाला नव्हतं वाटलं घरामध्ये पण छान डेकोरेशन तर छान झालेलं, त्याच्यामुळे बर्थडे पण छान. आणि पिल्लू तेवढा खुश होता, बापरे त्याला तर काहीतरी मजाच वाटत होती. त्याने केक तरी किती खाल्ला आणि तुम्ही बघितलं किती मजा करत होता. फक्त त्याचा एकच प्रॉब्लेम आहे की मी तुम्हाला फोटो फोटो काढून देणार नाही. बघितलं तुम्ही फोटो काढता वेळेस त्याला किती सगळे हसवतायत, काय काय त्याचे चाललेत खेळ, पण तो हसायला वगैरे तयार नाहीये. सो ठीक आहे, आता आज गण गणपती चालू आहेत आहेत तर आता आमच्या इथे म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे गावकीचा एक गाव एक गाव एक गणपती असा आहे. तर म्हटलं त्याला घरी आहोत तर गणपती तरी हा बघून येऊयात, म्हणून आता आम्ही चाललो बाहेर. आणि श्रीला पण दोन तीन वस्तू घ्यायच्या, तर आम्ही मार्केटला पण चाललोय. तर आता तुम्ही पण आमच्यासोबत चला.
सो आमचा सेटअप पण हा चेंज झालेला आहे. सोफा इकडे आणून ठेवलेला आहे कारण इकडे आम्ही हे केलं होतं. आणि हा बघा आमचा पायलट, छोटा पायलट, आणि हा baby boss, baby boss Shriyan, baby boss कुठे आहे?
आणि आमचा decoration,
बेबी बॉस, बेबी बॉस आले वा, हा बेबी बॉस, बेबी बॉस आले वा, कशा बघतो बेबी बॉस.
अरे वा, बॉस बोलले की लगेच दाखवतो बॉसला.
हम्म
आणि आमचं डेकोरेशन काढलेलं आहे, फक्त हे वरचे बलून आम्ही ठेवलेले आहेत, ते जातील हळूहळू.
इकडे फक्त हळूहळू ते श्रेयांना देऊ आम्ही खेळायला पडल्यानंतर. सो
आणि आम्ही बाबा मस्त मजा करतोय, हा ना पिल्या? चला आपल्याला जायचंय बाप्पा बघायला. ए चला बाप्पा बघायला.
चलो चलो चलो.
अरे अरे बापरे, दादांना बघतोय आम्ही.
श्रियान कोणाला बघतो? दादांना बघतो.
आम्हाला खेळायला जायचंय गार्डन मध्ये.
दादा काय करतात? गार्डन मध्ये खेळतात. हम्म
अरे वा, चला चला आता आपण जायचं.
चला,
चला चला.
सर्व आजी माजी सरपंच, विद्यमान सदस्य, माजी सदस्य, उपसरपंच या सर्वांनी पूजेसाठी आपला हात पुढे करायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या तीर्थप्रसादा प्रसादासाठी.
मंदिर आहे. ए खूप दिवसानंतर आम्ही निघालोय गाडीवर. कंटाळा आला गाडी म्हणजे रोज गाडीमध्ये गाडीमध्ये. तर आज ऊन पण नाहीये, मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि मस्त क्लायमेट आहे. चला म्हटलं आज
पाऊस नाही त्याच्यामुळे आम्ही बाईकवर आलोय, नाहीतर गाडी लागायची श्रियानमुळे.
बाईक वर निघा. आणि याला किती मजा वाटते, काय बोंबलत चाललाय तो.
सगळ्या चारी दिशा दिसतात ना, सगळ्या दिशा.
हा, यास, यास. सगळं बघायला मिळते.
कात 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 कात.
आणि मस्त ganpatibappa केला. किती मोठा बाप्पा होता. आता आम्ही चाललो मार्केटला. आ बघा आमचा आवाज आले. वा अरे वा,
हे भुर.
वा, अरे वा. आणि कशा
हे मस्त वाटतं. अरे श्रियान शूज घालतो पिपी वाला, पडतो सारखा. साईज ना, छोटा साईज आहे क्या
साइज बरोबर होएगा,
जात नाही
जाएगा बरोबर. पैर इधर उधर कर देना इसमें।
श्रियान?
मी काय. अरे वा,
आले वा,
नाही फिट्ट होत आहे.
टाईट होतोय.
बड़े साइज है.
अरे वा, चला चला चला,
ए <laughs>
दुसरा भी दो ना. ए चला.
क्या चाहिए था?
ए वा,
कितने साल लड़का?
लड़की लड़की एक साथ
एक साल के फैंसी में आएगा फिर।
फैंसी में ही चाहिए था.
ऐसे।
काहीतरी आहे का? काहीतरी आहे ना.
काय आहे?
आम्ही आलो mall मध्ये आणि इथे आहे modak कॉम्पिटिशन आणि किती स्टॉल आहेत बापरे, किती जण आहेत.
किती छान छान modak बनवलेले आहेत. वाव.
कोणाचा नंबर येणार आहे काय माहिती नाही आपल्याला, पण एकदम मस्त वाटतात modak.
आणि श्रीला बसवायचं आहे.
गाडी श्रियान गाडीत बसणार
ये.
जा.
डुगडुग गाडी, डुगडुग गाडी.
ए चला बसा बसा श्रियान गाडीत बसा. नको. अरे वा वा वा.
मस्त mall मध्ये फिरलो, मस्त शॉपिंग पण केली
नेहमीप्रमाणे आमचे पॅम्पर्स संपले, आम्ही पॅम्पर्स आणायला गेलो श्रियांना.
आणि आता चाललोय घरी. भूक लागली आहे भरपूर. फूड कोर्टला जायचं होतं पण नाही, घरी जेवण आहे.
तो घरी जाऊनच जेवतो, बाहेर का जेवत नाही.
तो खाल्लाय बर्गर वगैरे खाल्ल्यानंतर जेवण जात नाही. तो म्हटलं नाही, पहिलं घरी जाऊन जेवूयात. सो चला, इथं बघा आमचं काय चालू आहे. आईस्क्रीम कोण खाते? बादशा बादशा
बस झाल्या, सर्दी होईल, सर्दी होईल.
परत मागणार लगेच.
पाऊस पडायला लागला तर आम्ही रिटर्न आलो. श्रियान लागला रडायला, तो तुम्हाला आईस्क्रीम पाहिजे.
पावसाने खेळ केला.
घे घे.
चला आता डायरेक्ट घरी. हा ए अजून आहे. बापरे, एवढ्या वेळ थांबलो, पुन्हा खाली आलो, पुन्हा वर चाललो, तरी पाऊस नाही गेला. भूक लागली. पावसाने मध्ये टाइम वेस्ट केला आमचा. शेवटी आम्ही थांबलो मध्ये आणि पावभाजी खाल्ली. जास्त भूक नव्हती लागली, पावभाजी खाल्ली. आणि हे बघा गावठी माणसाचं पावभाजी खाते. छान छान छान. ते सगळ्यांना आता बाय बाय कर.
मस्त मस्त श्रियान,
चिडला चिडला चिडला.
झोप आली, चल झोपूया आपण घरी जाऊन.
बाय बाय. चला, सो बाय एव्हरीवन, भेटू नेक्स्ट vlog मध्ये. बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर.